<laughs>
स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ एकदम फ्रेश.
पिऊ शकतो पाणी?
मग पिऊ शकतो, हाता पाणी आहे.
तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये मी गायमुख ते वरल असा जंगलातून प्रवास दाखवला आणि मी सात वाजता पोचलेली आणि त्याच रात्री आम्ही साडेनऊ वाजता खेकड्यांना पण गेलेली आणि यायला एक वाजलेला. दोन तीन काहीतरी खेकडे ब भेटलेली आणि मंडळी पाऊस होता म्हणून मग काय तो शूट नाही केला व्हिडिओ रात्रीचं. तर खूप दमलेले, आता झोपलेले मस्त. आता सकाळी उठले आहे आणि आता साडेसात वाजलेले आहेत आणि तुम्हाला सकाळची शुभ सकाळ. आणि मस्त असा हिरवागार वातावरण. आईने बघा भोपल पण लावलेले आहे, हिरवीगार आलेले आहे बघा आणि त्याच्यावरती भोपळे पण लागले आहेत, पण पावसामुळे आहे ना ते गळून जाते भोपल. आणि आईच्या घराचा असा आजूबाजूचा परिसर आहे. आणि आम्ही आता चाललोत माझ्या गावच्या नदीवरती मुलांना घेऊन. मुलांना माझ्या खूप आवडतो पाण्यामध्ये, तर घेऊन चाललेले आहे त्यांना नदीवरती. तर आमची गावची नदी बघूया. तर चला मंडळी, आपण गावची नदी बघूया. आणि आईच्या घराच्या समोरची ही बघा विहीर आहे. विहिरीमध्ये पण मस्त पाणी आहे, एकदम स्वच्छ, एकदम निर्मळ पाणी आहे बघा.
पोहल बिवल पोहायला पण कमी नाही तो.
शिवराजला खूप मजा वाटली. आता नदीवरती जाणार आहोत ना, बघा कसा पलतोय तुडू तुडू आणि खूप त्याला मस्त गावाला वाटतो आणि खूप छान असं बघा वातावरण आहे हिरवगार.
उड्या मारतो तिकडे, उडल पण काढला. मला वाटतं काय मी पण असंच पळाल. त्या दिवशी नेलेली ना.
इथं कोणाचं घर पण नाही.
हा हा काकांचा वाडा.
तर मंडळी आहे ना, गुरांची वाडे आहेत ह्या साईडला पावसालचे. पावसाली गुरे वाड्यामध्ये बांधायचे, पण आता गुरे काय राहिलेले नाहीत एवढे. आमचं तर आईचं एक म्हणजे एक पण नाही आता, गाय नाही बैल नाही काय नाही राहिलेलं आहे. तर हा वाडा पण पडलेला, तर आईने ते वाडा मोडून अशी छोटीशी खोपटी केलेली आणि त्याच्यामध्ये फाटे वगैरे भरलेली.
इकडून इकडून हा इथं पहिला आईचा वाडा होता आणि आम्ही ढोरांशी जायचो ना, तर इकडे यायचो ना.
आणि आम्ही पहिली लहान होतो तेव्हा शाळा शिकल्यानंतर आम्हाला गुरांशी जावं लागायचं, तर आम्ही इकडे गुरं पण सोडायला यायचो, तर ते एक आठवण झाली.
आता आईने आता मग ढोरं पण गेली, वाडा पण गेला. आता इथं फाट्यांची खोपटी केली. इथून घे.
तर चला आपण हा बघा किती मस्त निसर्ग आहे. आजकाल कोणी शेती पण करायला मागत नाही बघा, सगळी ओसाड आहे शेती.
अजून कच्ची करवंद होते. चला जाताना घेऊ आपण. रस्ते रस्ते ओ काशा वाटा आहे ना मी जागी.
कशाला
ते काशा मामा आहेत ना, काशा मामा.
कुठे?
करवंद बघा भरपूर आलेले आहे, काळी काळी झालेले आहे करवंद. करवंदाची जाळ आणि आम्ही आता थोडेसे काढले आहेत, पोरांना खायला दिले आहे थोडेसे काढून. खूप छान होते, गोड होते करवंद. हे बघा प्रांजू बघा काढत आहे करवंद. मंडळी चला आमच्या गावच्या नदीवरती आम्ही पोचले आहोत. नदीला एवढं काही पाणी नाही, कमी पाणी आहे, म्हणून तर मुलांना घेऊन आले आणि मस्त स्वच्छ असं पाणी आहे बघा. तर आपण आता चला मुलांची मजा बघूया.
प्रांजू आणि शिवराज. शिवराज काय करतेस तू? माझं बघत आणि आता आम्ही मजा करणार आहोत. तर चला आम्ही आता मजा घेतोय. आमची मजा बघा आता. ते बघा तिकडे पण, तिकडचे पण दाखव ना. ते बघा मस्त असा हिरवागार निसर्गामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि खूप मजा वाटते. आता आम्ही मजा घेणार, तुम्ही पण आमच्याबरोबर मजा घ्या. तर चला आपण मजा करूया.
तर चला वरलच्या गावी नक्की यायचं. हा
व्हिडिओ फोटो घ्या असा. आर्यनला आणायला पोहायला शिक, पोहायला शिकायचा.
अरे दगड बघ इथं हाय.
दगड
आता पाय.
घ्या घ्या थोडी. खोलच नाही.
अरे पण हा बघ ना किती
काय नाही खोलू तुला, तसं खोल वाटतं.
ये हमारा ही पानी अच्छा है.
काय करताय? हलू ते हलू ते डुबुक मार, डुबुक मार, उडी मार. घाबरायचं नाही.
काय ना पाणी
आता व्हिडिओ घ्या. चालू केलाय काय? आकडे येतात काय?
मी बसते पाण्याच्या आतमध्ये.
तर मंडळी जिंदगीमध्ये खुश राहायचा, हातपाय चालते तोपर्यंत मजा करून घ्यायची, कारण जिंदगीचा काय भरोसा राहिलेला नाही आहे मंडळी.
मंडळी बोलते मी घे. ह्याला घेते मांडव.
घाबरतो बाईले.
फोन नाही, जरा पण फोन नाही आता. नाही ड्रम आणत जा पुढच्या वर्षी.
मी सगळेच ना म्हणून जमत नाही ना सगळे.
दगडा असणार तो काय नदी आहे तो होल ना झाडा तो झाडा तोंडासारखा नदी आहे.
म्हणजे काय आहे?
हा माझे इथं उभा राहा, मला पकडायला लागेल. शिवराजी शिवराजी तो पण येतो नाही. शिवराजी ए डुबू ए डुबू ए डुबू ए डुबू. आम्ही लहान होतो ना बाबू, आम्ही लहान होतो ना प्रांजू दीदी एवढी, तर आम्ही इकडे यायचो, कपडे वगैरे शिकवायचो आणि मग अंघोळ.
तर मंडळी आम्ही लहान असताना शाळेमध्ये असताना या नदीवरती यायचो. कपडे वगैरे धुवून सुकवून ह्या मस्त अशा कातलावरती असेच आंघोळी करायचो. खूप मजा यायची. सगळ्या पोरी मिळून यायचो, मुली सगळी शाळेतल्या, तर खूप मजा यायची. रात्री ह्याच नदीला आलेलो आम्ही चिमोऱ्यांना खेकड्यांना. खालून सुरुवात केलेली आणि अशीच नदी नदीने खूप वरपर्यंत पोचलेलो. चिमोऱ्यांना तर नाही भेटला, दोन तीनच भेटलेले.
मजा घेत आहोत.
मी दिसते का तू दिसते? पडली. मम्मी घे. पडली.
फोन पण
खोल आहे.
नाही, फोन दगडा आहेत खाली. चला या, घे आता उडी मार. केली फोटो पण घे एकाचा. बाबू तिकडे बघ, आता कर.
हो.
मी साबण केला. नाही गेला, नाही गेला.
मम्मी मम्मी
थांब, माझं तुझी.
दिसता तू कधी दिसणार?
थांब, त्याचा व्हिडिओ हे करू दे, केस भिजवून झाले, भिजवून तरी घ्या इथं.
मंडली
<laughs> मंडळी बोलू नका कुछ,
मंडली सोनू काला.
अरे बोलू नका ना. कोण थोडी आहे. प्रांजलची आंघोळी चालली, केस धुते तिची. मस्त असं स्वच्छ पाणी आहे बघा.
असं मला दिसली मी इथे पण करू काय? इथे पण करू.
प्रांजूला आंघोळ घालताना शिवराज बघा व्हिडिओ शूट करतोय.
अंघोळ बिंघोळ लावतो आपण.
मंडली बोलतोय, मंडली.
इथं बस, इथं आता आंघोळ घालतो आहे ना, तो पकडेल तुला मी घाबरायचं.
मला पण मज्जा आली.
हे घ्या तर आंघोळ करून घ्यायची आणि मग इथे खेळत बसायचं.
प्रांजूला लहानपणीची आठवण सांगत होती, आम्ही डबा वगैरे घेऊनच इकडे कपडे वगैरे धुवायला यायचो.
आम्हाला आम्ही डबा वगैरे घेऊनच यायचो. चला
चुने डुबशील पाण्यात.
धुवायला काय पोहायला पण मजा आहे, फक्त पोरं जास्त पाहिजे. नाही अजून आला. घे आता स्टार्ट केलाय, कर.
वन
पाय लांबच ठेव.
बोलू.
असं आहे. आंघोळ वगैरे केली आणि नदीवरती खूप मजा घेतली आणि आता आम्ही कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या घरी. आता तर हा बघा नदीचं वातावरण, असं तर जायलाच नाही होत, की मजा वाटत होती आणि खूप छान असा निसर्गरम्य आहे, त्याच्यामध्ये आम्ही आंघोळ वगैरे केली, खूप मजा वाटली. आणि बघा नदी आता शांत आहे, इथं कोणच नाही, आता आम्ही चालले आहोत नदीवर. आणि बाबू मजा वाटली की नाही? बाबूजी पण कपडे घालून तिकडे बघ कपडे वगैरे बदलून झालेले आहेत आमचे. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या नदी कशी वाटली ते पण आम्हाला.
तर मंडळी आम्ही घरातून साडेआठ वाजता आलेलो, आता वाजले साडे अकरा. तर चला जाऊया आता घरी. मंडळी तुम्हाला माझ्या गावचा कडा बघायचा असला तर कमेंटमध्ये सांगा, मग तुम्हाला मी तो कडा पण दाखवेन. कडा आहे मस्त छान, पण खूप लांब आहे, तिकडे जावं लागेल. तर तुम्हाला जर बघायचा असला तर मला कमेंटमध्ये सांगा की मला आम्हाला कडा बघायचा आहे. मंडळी आमच्या गावचा कडा बघा दाखवते, तिकडे पण जायचं होतं पण खूप लांब आहे, एक दिवस जाणार आहोत आम्ही तिकडे.